जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला. शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बानूला टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवा बानूला टाच मारून घोड्याला. अशी नारदाची वाण देवाचा पडता कानी, कळ लावली नारदानी, डाव जिंकली म्हाळसा राणी. हो, अशी नारदाची वाण देवाच्या पडता कानी, कळ लावली नारदानी, डाव जिंकली म्हाळसा राणी. देवा झाला म्हातारा फट पडली घोड्याला, देवा झाला म्हातारा फट पडली घोड्याला, म्हाळसा पडली कोड्याला, म्हाळसा पडली कोड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. शिवशंभूचा अवतार माझा मार्तंड मल्हार, दिला वचनाला जागला झाला बानूचा भरतार. सांभाळीले करा देवाला वाड्याला, टाच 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 मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला.
नमस्कार. आज आम्ही इथे आपल्या विद्याताई आणि आपल्या अहिल्याताई यांच्या वतीने मतदान जनजागृतीसाठी एक छोटस पथनाट्य सादर करतोय. तर प्लीज सगळ्यांनी असं थोडं पुढे आलात तर ते आम्हाला सादर करायला सोपं जाईल. सगळ्यांनी पुढे या. या. बघा रे बघा, बघा रे बघा, बघा रे बघा, तुम्ही बघा, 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 सगळ्यांनी बघा, काकू बघा, ताई बघा, ताई बघा, काकी बघा, बघा रे बघा.
ऐका ऐका, समस्त लोकांनी ऐका, स्वर्गनगरीचे अधिपती देवाधिदेव इंद्र येत आहे रे.
बाकीचे सारे बाजूला वारे, आला रे आला इंद्र. बाकीचे सारे बाजूला वारे, आला रे आला इंद्र. बाकीचे सारे बाजूला वारे, आला रे आला इंद्र.
मीच तो, मीच तो ज्याचा सगळीकडेच गाजा वाजा, असा स्वर्ग नगरीचा राजा देवाधिदेव इंद्र इंद्र इंद्र. अरे वाय दमन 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 समद्यासनी कळलंय की मी इंद्र आहे म्हणून. सेवक सेवक अरे भाई, आमचा ऐरावत पार करून या.
जी महाराज. ओय ए हल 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 हल.
आमचा ऐरावत हत्ती की रेडा? बरं रेडा तर रेडा असू द्या. वा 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 वा, आमच्या या दरबारात नागरिकांची फारच गर्दी जमलेली दिसते. आमच्या अनुषंगाप्रमाणे आज आम्हाला कुणीतरी भेटायला येणार होतं. हालू हालू सेवक,
जी महाराज.
आज आम्हाला नारद मुनी भेटायला येणार होते.
होय महाराज, आले ते.
अलभ्य लाभ, बोलवा त्यांना.
जी महाराज. नारदा, ए नारदा.
प्लुटोवर, बुधवर, नेपच्यूनवर, ग्रहावर फिरून आलो मी चंद्रावर. प्लुटोवर, बुधवर, गुरुवर, मंगळावर फिरून आलो मी चंद्रावर. आता जायचं मला पृथ्वीवर, जायचं मला पृथ्वीवर, जायचं मला पृथ्वीवर, जायचं मला पृथ्वीवर. हो.
वा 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 नारदा, तुझ्या या गाण्याने आमचे कान तृप्त झाले, तुझे स्वागत आहे.
प्रणाम देवाधिदेव इंद्र, प्रणाम.
नारदा, तू आता जे गाणं म्हणालास त्यात तू सांगितलंस की तू सगळ्या ग्रहांवर फिरून आला आहेस आणि आता तुला पृथ्वी तलावर जायचे आहे.
बोला. हा हा महाराज, अगदी बरोबर.
पण नारदा, मला सांगशील का पृथ्वी तलावर तुला जायचंय कुठं?
हा बोला. मला पृथ्वी तलावरती जायचे, निंबवडा निंबवडे जिल्हा परिषद गट इथे.
निंबवडे जिल्हा परिषद गट.
हा,
पण नारदा, तिथे नेमकं आहे तरी काय?
अहो असं ते बोलून का सांगता येईल, प्रत्यक्षदर्शी तुम्हाला ते पाहावं लागेल.
पण नारदा, आपण दोघं तिथे जाणार कसे?
हा, अहो जाता येईल की, माझी बुलेट आहे, चला डबल सीट नेतो तुम्हाला.
चला.
जाऊया डबल सीट, लांब लांब लांब, डबल सीट, लांब लांब लांब, डबल सीट, लांब लांब.
आऊच! नारदा, पृथ्वीवर आल्यापासून अगदी माणसासारखं वागतो.
हो राहू दे. चला बघा बघा बघा, हा निंबवडे जिल्हा परिषदेचा गट कसा सजलाय धजलाय अगदी मनमुरादपणे.
वा नारदा, हा परिसर तर फार स्वच्छ आणि सुंदर दिसतो.
मग हा
नारदा, मी काय म्हणतो, आपण या मिसरी घासणाऱ्या ताईंसोबत बोलूया, म्हणजे कसं या प्रदेशाची अधिक माहिती मिळवता येईल.
अगदी बरोबर, तुम्ही या बाजूला या, पण जाऊ नका.
अह, चला.
ओ बाई,
कोण आहे रे?
देव हाय देव देव.
देव मागच्या आळीतला देव का अजिंक्य देव का आमचा क्रिकेट खेळणारा कपिल देव?
अगो बया, तुम्ही नाटकात तर नाहीत ना? शेण कुशेन कसं दिसायला लागला मला तर बया.
अहो, आम्ही नाटकातले नाही, आम्ही खरे खुरे देव. मी नारद आणि हे देवाधिदेव इंद्र.
Sorry sorry.
Indra का फेंद्र म्हण. आव तुम्ही तर कशा पायाला सांगा आधी.
अहो, आम्ही इथल्या या मतदारांना, या गावातल्या मतदारांना आम्ही जागरूक करायला आलोय.
आहा, मन मन जागरूक करायला आलाव. आव इथलं मतदार पहिल्यापासून जागरूक आहे.
म्हणजे
म्हणजे वाघाची पंजी, उंटाची मान आणि गाढवाचं कान. आव आपल्या इथं तरुण तडफदार उच्च शिक्षित अशा शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार विद्याताई मोठे आणि अहिल्याताई पुकळे असताना आमचं मतदार हमेशा जागरूक असतंय. तुमचं इथं काय बी काम नाही. पहिल्याकडे निघा.
वा, काय सांगताय काय?
काय सांगताय काय? बघायचंय काय?
हा
होय
खरं बघायचंय?
होय,
होय, चला.
अहो चला माझ्या माग मग.
चला.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, टँकर घेऊन येते. पाण्याला जाते, टँकर घेऊन येते. हो, टँकर घेऊन येते. हो.
बया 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 बया, नुसतंच पाणी लागतो ती ही बया. हा अगं धुण्याला पाणी, भांड्याला पाणी, दिसभर पाण्यात. मागच्या जन्मी काय म्हैस बीस होती का काय तू?
अगं बाया, सकाळ सकाळी तोंडाचा पट्टा पट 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 चालू आहे बाईचा. काय झालं ते सांगा आज मला तुम्ही.
अगं काय झालं ती सांगा. माझ्या थोबाडाचा पट्टा काढायला लागलीस जरा लाजी मला. अगं नळाला पाणी न गेले, कमरेला पट्टा लागायची वेळ आली माझ्या.
होय, असं म्हणता होय.
हा
ह्याची बी काय काळजी करू नका तुम्ही.
अगं गप.
तुम्हाला सांगते, निंबवडे जिल्हा परिषद गटाच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार विद्याताई मोठे आणि अहिल्याताई पुकळे यांनी सगळ्यांच्या दारोदारी पाण्याची सोय केली आहे बघा.
अगं ही नळाचं भागलं, नळाला पाणी आलं मान्य.
हा.
अगं पण ती वरून देव तर बरसला पाहिजे की पाऊस पडायला नको का? ओ कोंबडीकडे वसाड पडलंय बघ.
आता अगं बाई, ह्याची बी तुम्ही काळजी करू नका.
आणि ती कशी
बरं, तुम्हाला ग्लोबल वॉर्मिंग माहिती का? ग्लोबल वॉर्मिंग ही अडाणी बाई हिला काय सांगायला चालले मी.
गुलबल गुलबल. ए तू काय बोलतीस? अयो तुझी सासू आहे मी, मला नीट बोलायचं काय?
अहो सासूबाई, ऐका की, ऐकून घ्या, ऐकून घ्या की, ऐका तरी की.
हा बोल.
काय बोलावं असं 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 हा, ऐकून तर घ्या.
ए बाई बोल तू.
अहो, आपल्या विद्याताईंनी निंबवडे जिल्हा परिषद गटामध्ये दहा हजार पेक्षा जास्त झाडं लावलेत. किती?
दहा हजारपेक्षा जास्त झालं.
आणि हे काम असंच नाही, असंच नाही ना इथं, असं पुढे चालू राहणार आहे. मग मला सांगा, निसर्गाचा नियम आहे, जिथं झाडं असतील तिथं पाऊस पडणार की नाही?
पडणार, पडणार, शंभर टक्के पडणार.
शंभर आणे पडणार.
हा, मग मला सांगा, ह्याला म्हणतात ग्लोबल वॉर्मिंग.
Global warming.
अंगाशी एक पुढचं कार्य सांगू का?
अजून आहे का?
आता ऐका, आपल्या विद्याताईंनी साध्य फाउंडेशनच्या माध्यमातून समाजहिताची भरपूर कामं केलेत. त्याचप्रमाणे शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि महिला सक्षमीकरण यात देखील सिंहाचा वाटा आहे बघा.
बया बया बया, माझी विद्याताई ना आईल्या ताई लय काम आहे का नाही?
आता पुढचं बी काम आहे का?
अजून आहे का अगं?
हा, आपल्या निंबवडे जिल्हा परिषद गटाच्या जिथे जेवढ्या कॉलनी आहेत त्या कॉलनीमध्ये कॅम्प घेतले कॅम्प, आणि त्या कॅम्पामध्ये दोन हजार पेक्षा जास्त महिलांना, किती?
दोन हजार पेक्षा जास्त महिला.
दोन हजार पेक्षा जास्त महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा देखील लाभ करून दिलाय बघा.
बया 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 बया, मेसेज आला. अगं बया, मला बी लाडक्या बहिणीचा हप्ता पडला हो. अगं बया,
पुढे बी विचारा की आलाय का हप्ता?
हो, आला का तुम्हाला हप्ता?
आला का नाही?
आता का बाया, येणार येणार. मग मला सांगा, मला सांगा तुमचं बहुमोल आणि अनमोल मत कुणाला?
येतो येतोय, लवकर येतोय. माझं मत फक्त विद्याताई मोठे आणि अहिल्याताई पुकळे मेटकरी यांनाच.
अंगाशी मग आता काय करायचं पैसे आले तरी?
आता होय, आता पैसे आले, शॉपिंगला जाऊ की. सात तारखेला मतदान आहे, मस्त नवीन साडी घेऊ.
चला चला.
चला शॉपिंगला.
आहाहाहा. देवा देवा देवा, पाहिलं तुम्ही? पाहिलं का?
वा नारदा, इथले नागरिक तर फारच जागरूक दिसतात.
मग अहो एवढंच काय, विद्याताई आणि आपल्या अहिल्याताईंनी एवढीच ना अनेक कार्य केली, त्यातली काही कार्य मी सांगतो तुम्हाला. हा, तर नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, म्हणजे आरोग्याशी निगडीत जेवढे पण शिबिर आहेत ते म्हणजे कायमस्वरूपी भरवतात आणि ठोसपणे भरवतात. त्याही पलीकडे जाऊन अनाथ आश्रम, वृद्धाश्रम यांना आर्थिक मदत पुरवतात. अहो इतकंच काय, तर निंबवडे जिल्हा परिषद गटामधील जे तरुण आहेत, ज्यांना नोकरीची चिंता आहे, त्यांच्यासाठी खास करून रोजगार मेळावा देखील भरवतात.
नारदा, या योजनांची नावं ऐकून मला नाचावंसं वाटतंय.
हा, अहो इतक्यात नाचू नका, तुम्हाला पुढचा सीन दाखवतो, लय झाक आहे.
चला.
चला.
पैसा नेत्याकडून घेऊ द्या की र मला बी वोटिंगला येऊ द्या की. पैसा नेत्याकडून घेऊ द्या की र मला बी वोटिंगला येऊ द्या की. पैसा नेत्याकडून घेऊ द्या की र मला बी वोटिंगला येऊ द्या की. हो.
काय रे मादा, अरे आहेस कुठं?
अरे बोल की रे शिरपा. अरे हाय की इथंच बोल.
मी काय म्हणतोय, माझ्या डोसक्यात एक भन्नाट आयडिया आहे बघ.
आयडिया काय रे काय?
हा सांगतो. आता गावात कसं निवडणुकीचं वातावरण आहे, तर या निवडणुकीच्या वातावरणाचा फायदा उचलून आपण दोघं पैसा कमवू शकतो.
होय, पैसे कमवू शकतो आणि ते रे कसं?
हा सांगतो. आता तू बी गावचा पुढारी, मी बी गावचा पुढारी.
होय.
आपण काय करू, आपण आपल्या नेत्यासोबत बोलू, नेत्याकडून पैसा घेऊ, अर्धा पैसा आपण ठेवू, अर्धा जनतेत वाटून टाकू.
हा हा.
म्हणजे कसं आपल्याला आपल्या मनासारखी मतं मिळवता येतील.
अरे काय खुळा बिळा झालास का काय? हे असं वागणं एकदम चुकीचं आहे. अरे आपल्या रोजगार जनक शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार, तरुण, तडफदार आणि सुशिक्षित अशा विद्याताई मोठे आणि अहिल्याताई आपल्या सोबत आहेत. अरे त्यांनी शालेय विद्यार्थ्यांना सायकल वाटप, अपंगांना सायकल वितरण, लहान मुलींना मेडिकल किट वाटप आणि आरोग्यविषयक जनजागृती पण केलेली आहे. एवढंच नव्हे तर मतदारसंघातील दोन हजारहून अधिक महिलांना त्यांनी देवदर्शन यात्रा यांसारखे आध्यात्मिक उपक्रम पण घडवून आणले. त्यामुळे आपलं बहुमोल मत हे शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार, तरुण, तडफदार आणि सुशिक्षित अशा विद्याताई मोठे आणि अहिल्याताई पुकळे यांनाच देऊ. कळलं काय?
हा चल, बिकी बिकी मतदान करायला जाऊया.
चल, शाही लावून बोटाला निघालो.
शाही लावून बोटाला निघालो मतदान करायला, शाही लावून बोटाला निघालो मतदान करायला, शाही लावून
अगं ए तायडे, कुठं चालली एवढं रात्रीचं?
अरे बाबा, मी माझ्या मैत्रिणीकडे चालली.
अगं वाजलं किती ते तरी बघ.
वाजले किती? अरे मी काय घाबरते का काय?
अगं तसं नाही म्हणत म्या, पण आता तुला गावाकडचं वातावरण माहितीच आहे की रस्त्यावरती लाईट नाही आणि रात्रीचा प्रवास कर म्हणजे खूप धोक्याचं असतं ते.
रात्रीचा प्रवास धोक्याचा, रात्रीचा प्रवास.
बघितलं बघितलं बघितलं, म्हणून तुला बोलतोय कुठे जायचं नाही रात्रीला.
अरे बाबा, आपल्या विद्याताईंनी एवढ्या रस्त्यावर लाईटी लावून दिल्यात आणि तू मला काय म्हणतो धोक्याचा आहे? अरे शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आपल्या विद्याताई असताना आणि अहिल्याताई पुकळे असताना आपल्याला धोक्याचं काहीच कारण नाही बघ. अरे विद्याताईंनी आपल्यासाठी लघु उद्योगाची निर्मिती केलेली आहे, त्याची सहाय्यता केली. एवढंच नाही, दूध डेअरी आणि हॉस्पिटल सेवा यांच्या उद्योगातून महिलांना रोजगार निर्मिती केली त्यांनी. आणि तू सांग मला, लघु उद्योग आणि महिलांसाठी आर्थिक साक्षरतेचं मार्गदर्शनही केली आणि त्यात सहाय्यताही केलेली आहे. आणि आज आटपाडी तालुक्यातील निंबवडे जिल्हा परिषद गटातील एक ना एक महिला ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे. ती कुणामुळे आणि कशामुळे? फक्त आपल्या विद्याताई मोठे आणि अहिल्याताई पुकळे मेटकरी यांच्यामुळेच. मग तू मला सांग, तू माझं एवढं सगळं ऐकलंस, मग आता यंदाचं मत तुझं कुणाला?
हा होय. अगं त्यात काय बोलायची गरज आहे का?
हम्म.
माझा मात्र विद्याताई मोठे आणि अहिल्याताई यांनाच असणार की.
अरे वा वा वा, शाबास पठ्ठ्या. तर तू पण तुम्ही पण मतदार आणि बंधू भगिनीनो, माझा ऐका, तुमचं बहुमोल मत वाया जाऊ देऊ नका. आपलं बहुमोल मत विद्याताई मोठे आणि अहिल्याताई पुकळे मेटकरी यांनाच द्या आणि त्यांना प्रचंड बहुमताने
विजय करा, विजय करा, विजय करा.
वा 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 वा, देवा देवा, आहात कुठे तुम्ही?
नारू नारू नारू.
अहो असे हाक नका मारू, नारू रोगाचं नाव आहे हो.
सॉरी नारदा, सॉरी. मी केलेला एक निश्चय तुला सांगतो.
सांगा.
मी तो स्वर्गवास सोडतो आणि या निंबवडे नगरीमध्ये येऊन राहतो.
हा, अरे वा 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 वा, पण का?
कारण येथे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार तरुण तडफदार आणि सुशिक्षित अशा विद्याताई मोठे आणि अहिल्याताई पुकळे निवडून येणार असतील तर या गावाचं स्वर्गाहून सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
हा हा हा, अगदी अगदी बरोबर बोललात देवा तुम्ही. आता हे तुम्हाला कळलं, पण इथल्या या नागरिकांना, इथल्या या मतदार बंधू भगिनींना मला आव्हान करावं लागेल.
अवश्य.
तर येत्या सात फेब्रुवारी आपल्या जवळच्या मतदान केंद्रात सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्या अहिल्याताई आणि आपल्या विद्याताई यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. शिवसेनेच्या त्या अधिकृत उमेदवार आहेत. त्यांच्या धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्हाला दोन्हीही बटन बटन दाबावी लागणार आहेत. एक समजा शिवसेनेचं दाबलं आणि एक दुसऱ्या पक्षाचं दाबलं असं चालणार नाही. दोन्हीही धनुष्यबाणाचीच बटणं दाबावी लागतील. तर ही दोन्ही बटणं दाबून आपल्या दोन्ही भगिनींना आपल्याला भरघोस मतांनी विजयी करायचंय. पण एक गोष्ट लक्षात घ्यावा की हा जो मतदार बंद मतदार आहे हा लोकशाहीचा राजा असतो आणि राजा हा कधीही कोणाचा मिंदा नसतो. जर कोणी तुम्हाला पैसे दिले तर त्या पैशाच्या आमिषाला बळी पडू नका, आपलं अमूल्य मत वाया घालवू नका. कारण की आज जर तुम्ही पैसे घेतले तर येणारा जो काही काळ असेल पाच वर्षाचा, दहा वर्षाचा, त्यामध्ये तुमची कामे होई होणार नाही, कारण की तुम्ही पैसे घेऊन मिंदे झालेले असाल. त्यामुळे आपल्या अहिल्याताईंना आणि आपल्या विद्याताईंना आपल्याला भरघोस मतांनी विजयी करायचंय. परत एकदा सांगतो, शिवसेनेचा अधिकृत उमेदवार आपल्या विद्याताई आणि आपल्या अहिल्याताई यांचं चिन्ह आहे धनुष्य. धनुष्यबाणासमोरील बटन दाबायचंय आणि त्यांना भरघोस मतांनी विजयी करायचंय. चला मग, चला चला हो, चला चला.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचं गाव कोणचं गाव?
माझा प्रयोग कसा वाटला तुम्हाला हा? फक्त साहेबांपर्यंत आणि मॅडमपर्यंत पोहोचवा की निरोप चांगला झाला प्रयोग म्हणून. ठीक आहे, आम्ही जातो पुढच्या गावात आता. चला आता पडळकरवाडी, तिथे इथून तिथे येणार आहेत ना मॅडम, त्याच्यासाठी. ठीक आहे, चालते चालते, चला. हो, पाणी मिळेल का? हे पाणी पिऊन घ्या.